नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. येणाऱ्या काही दिवसात महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहे, त्यामुळे दोन सेनेमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. उद्धव सेना आणि शिंदे सेना या दोन्ही सेनेमध्ये मुंबई महापालिका, छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि इतर काही ज्या जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका आहे त्यासाठी दोन्ही सेनेने कंबर कसल्याचे आपल्याला दिसते. मात्र यामध्ये शिंदे सेनेने आघाडी घेतल्याचं आपल्याला दिसतंय. मुंबईमध्ये जवळपास चाळीस माजी नगरसेवक शिंदे सेनेच्या गळाला लागलेले आहेत. ते उद्धव सेना सोडून त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आणखीन महापालिकेच्या निवडणुका होईपर्यंत लागेपर्यंत जास्तीत जास्त नगरसेवक आपल्या शिंदे सेनेमध्ये येण्यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्न करत असताना आपल्याला दिसत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहे. उद्धव सेनेनेही जोरदार प्रयत्न सुरू केलेले असतानाच शिंदे सेनेच्या तुलनेत ते मागे पडताना दिसत आहेत. संभाजीनगर जिल्ह्यामध्येही तीच परिस्थिती आहे. संभाजीनगर महापालिकेची निवडणूकही येणाऱ्या काही महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणीही माजी महापौर, स्थायी समिती सभापती आणि इतरही काही उपमहापौर, माजी नगरसेवक हे यांनी गेल्या काही दिवसापूर्वी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आणखीन काही दिवसात संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि संभाजीनगर शहरामध्येही आणखीन शिं उद्धव ठाकरे गटाला धक्का बसतोय का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. त्या दृष्टिकोनातून शिंदे सेनेचे प्रयत्न सुरू आहेत. तसे शिंदे सेनेचे खासदार जे आहेत संदीपान भुमरे यांनी तसं एक आव्हानही केलेलं आहे. येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका येईपर्यंत उद्धव सेनेमध्ये कोणीही शिल्लक राहणार नाही. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटामध्ये जोरदार वाद सुरू आहेत. जे महत्त्वाचे प्रमुख दोन नेते आहेत त्यामध्ये माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विरोधी पक्षनेता अंबादास दानवे या दोघांमध्ये वाद सुरू आहेत. ते नेहमीच सुरू असतात. मात्र महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा या दोघांमध्ये वाद सुरू झालेले आहे आणि कोण श्रेष्ठ कोण मोठा या विषयावरूनच या दोघांमध्ये वाद सुरू असतात. चंद्रकांत खैरे नेहमीच म्हणतात, अंबादास दानवे हा खूप मोठा समजतो स्वतःला आणि तो राज्य पातळीवरचा नेता आहे असे समजतो, मात्र मी स्वतः सेना वाढवलेली आहे आणि त्यामुळे अंबादास दानवे यांनी माझ्या नेतृत्वाखाली काम करावं असं खैरे यांना वाटतं. तर दुसरीकडे अंबादास दानवे यांचं वैयक्तिक काम जिल्हाभरात मोठं आहे आणि ते राज्य पातळीवरचेही नेते गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही वर्षात झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आणि जिल्हा प्रमुख म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचाही नेटवर्क जिल्ह्यात मोठा आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यापैकी कोणीही माघार घ्यायला घ्यायला तयार नाही आणि पुन्हा उद्धव ठाकरे गटामध्ये फूट पडते का असं चित्र निर्माण झालेलं आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने खैरे किंवा अंबादास दानवे हे शिंदे सेनेच्या गळाला लागतायत का हेही आपल्याला येणाऱ्या काळात दिसूनच येईल. मात्र या दोघांच्या वादामुळं उद्धव सेनेला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठं भगदाड पडण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहेत. कारण यापूर्वीही माजी महापौर, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने शिंदे सेनेमध्ये दाखल झाले आणि पश्चिम मतदारसंघातून जे राजू शिंदे उद्धव ठाकरे गटाकडून विधानसभेची निवडणूक लढले होते, त्यांनीही उद्धव ठ ठाकरे गटाचा राजीनामा दिला. त्यांनीही चंद्रकांत खैरे यांच्या वर्तणुकीवर बोट ठेवत आपल्या पदाचा राजीनामा दिला. तिकडे सिल्लोडमध्येही सुरेश बनकर हे निवडणूक लढले होते विधानसभेची, त्यांनीही उद्धव ठाकरे गट सोडला. त्यामुळे उद्धव ठाकरे गट हे जिल्हा परिषद महापालिका निवडणुकीच्या तोंडावर खिळखिळा होताना आपल्याला दिसतोय आणि येणाऱ्या काळात अनेक नगरसेवक आणि पदाधिकारीही शिंदे सेनेकडे जात आहेत का, त्या दृष्टिकोनातून शिंदे सेनेने प्रयत्न सुरू केले असं खासदार संदीपान भुमरे म्हणतायत. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठं भगदाड पडतंय का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र उद्धव ठाकरे गटाने यासाठी उद्धव ठाकरे गटाने अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांना जोडण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तेव्हाच उद्धव ठाकरे गट हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये टिकून राहील. मात्र या दोन नेत्यामध्ये जो वाद सुरू आहे त्याचा फटका वार्ड पातळीवर आणि स्थानिक पदाधिकाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पडतो आणि तेही आपल्याला शिंदे गटामध्ये जाण्याची चाचपणी त्यामुळे करू लागले आहेत. असं चित्र सध्या संभाजीनगर जिल्ह्यात आणि शहर पातळीवर आहे.
हे सुरू असतानाच उद्धव ठाकरे गटाला येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीसाठी काँग्रेस राष्ट्रवादी व काँग्रेस राष्ट् राष्ट्रवादी काँग्रेस आणि या दोन पक्षावर मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावे लागणार आहे. ते सोळा स्वबळावर लढल्यास त्याचाही फटका त्यांना बसू शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाने आपली हिंदुत्वाची कास धरून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जर निवडणुका लढल्या तरच उद्धव सेना ही फायद्यामध्ये राहू शकते. मात्र स्वबळाचा विचार केल्यास आणि हे माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, आमदार, खासदार हेही मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेकडे दाखल होत आहेत आणि त्यांचं टार्गेटच उद्धव सेना आहे. ते जास्तीत जास्त नगरसेवक आणि माजी आमदार हे शिंदे सेनेमध्ये कधी कसे येतील या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपण येणाऱ्या काळात बघूच आता उद्धव सेना आणि ठाकरे ठाकरे गट आणि शिंदे सेना यांच्यामध्ये माजी आमदार, माजी महापौर, माजी नगरसेवक फोडण्यासाठी किती चुरस लागते आणि कोण बाजी मारतंय हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. उद्धव ठाकरे गटाला शिंदे ठा शिंदे गटाकडून वाच वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणं आवश्यक आहे किंवा नाही या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि शिंदे सेना आपल्याला गेल्या काही दिवसात बाजी मारताना दिसते का हे गेल्या काही दिवसामध्ये दिसतंय. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की उद्धव ठ ठाकरे गटाला गळती थांबवण्यासाठी काय प्रयत्न करणं आवश्यक आहे या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धन्यवाद.